नमस्कार. आज बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत साहेब यांची सर्व ठेवीदारांच्या समवेत बीडमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट, साईराम मल्टीस्टेट, राजस्थानी मल्टीस्टेट, मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट, मराठवाडा urban Majalgaon multistate, Matoshri multistate या संबंधी ठेवीदारांच्या ज्या ठेवी अडकलेल्या आहेत आणि गेलं 1.5 वर्ष हे प्रकरण सुरू आहे. या प्रकरणावरती आत्तापर्यंत काय कारवाई करण्यात आली, काय काय कारवाया केल्या याची माहिती जाणून घेण्यासाठी नव्यानं आलेले जिल्हा पोलीस अधीक्षक यांची आज भेट घेत त्यांच्याबरोबर चर्चा केली. तर या चर्चेमध्ये नवनीत काँवत साहेबांनी असं सांगितलं की मी बीडमध्ये येऊन 2 आठवडे झालेत, मी या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतो आणि 12 किंवा 13 तारखेला या संपूर्ण प्रकरणावरती आतापर्यंत काय कारवाई झाली आहे, स्थानिक आर्थिक गुन्हे शाखेनं काय काय कारवाई केली आहे याची माहिती ते घेणार आहेत. तपास अधिकारी या ज्या पूर्ण मल्टीस्टेटवरती तपास अधिकारी म्हणून जे काम करतात त्यांच्याबरोबरही त्यांनी चर्चा करणार आहेत. म्हणजे त्यांच्याबरोबर आर्थिक गुन्हे शाखेबरोबर त्यांची मीटिंग होऊन त्या मीटिंगमध्ये जे काही चर्चा होईल ती चर्चा आम्हाला म्हणजे आपल्या मार्फत सर्व ठेवीदारांपर्यंत 12 किंवा 13 तारखेला ती चर्चा इथं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये त्यांनी बोलवलेलं आहे. आणि त्यांना ह्या चर्चेमध्ये आम्ही अशी विनंती केली की गेल्या 1.5 वर्षापासून ज्ञानराधा असेल, साईराम असेल, मातोश्री असेल, जिजाऊ असेल, राजस्थानी असेल, या बँकेचे चेअरमन, काही चेअरमन अटक आहेत परंतु काही चेअरमन फरार आहेत आणि त्याचबरोबर संचालक मंडळ अद्यापही फरार आहे. काही अधिकारी जे आहेत त्यांचे मुख्य अधिकारी पूर्ण मल्टीस्टेटचे हे देखील फरार आहेत. तर यांना तात्काळात तात्काळ अटक करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याची आज आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की लवकरात लवकर फरार आरोपींना आम्ही लवकर अटक करू आणि तुम्हाला जी काही माहिती आहे, आतापर्यंत जी काही कारवाई केली ती कारवाईची माहिती सुद्धा त्यांनी 12 किंवा 13 तारखेला देण्याचं आश्वासन आज आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या संपूर्ण माहिती तुम्हाला मिळावी म्हणून हे फेसबुक लाईव्ह केलेलं आहे. आणि सर्व ठेवीदारांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करणार आहे, आपल्याला सर्व ठेवीदारांना आपल्या हक्काचे, न्यायाचे, कष्टाचे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी ठेवलेले घामाचे पैसे परत मिळवण्यासाठी आपल्या सर्व ठेवीदारांची एकजूट ही महत्त्वाची आहे. म्हणून एक मोठी व्यापक बैठक या बीडमध्ये येत्या काही दिवसांमध्ये, एक 4-8 दिवसामध्ये बैठकीचे नियोजन मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. त्या बैठकीला सर्वांनी आपल्या घरातला एक प्रतिनिधी म्हणून त्या बैठकीला उपस्थित राहायचे. त्या बैठकीचा वेळ, दिनांक आणि स्थळ आपल्याला अशाच प्रकारे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल, पेपरच्या माध्यमातून तुम्हाला कळेल, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल. तर त्या बैठकीला तुम्ही मोठ्या प्रमाणे उपस्थित देखील राहायचे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि पोलीस प्रशासनाचे आणि विशेषतः पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेबांचे सर्व ठेवीदाराच्या वतीनं मी त्यांना आभार व्यक्त करतो आणि त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.